हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं, माझ्या सर्व ताईंचं, मैत्रिणींचं आणि सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या सर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे, म्हणजे सोमवारी. तर सोमवारी हा व्हिडिओ येणार आहे. आणि आज मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त कोणकोणती सेवा केली आणि स्वामी महाराजांचं गुरुपद कसं घेतलं हे थोडक्यात मी तुमच्यापर्यंत आज व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि दर पौर्णिमेला मी अन्नपूर्णा मातेची सेवा कशी करते हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मंगळसूत्र, नवीन आर्टिफिशियल ज्वेलरी. तर थोडेसे दोन तीन मंगळसूत्र मी माझ्याकडे सध्या आणलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आवडल्यास प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंगळसूत्राच्या डिझाईन आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाख तर हे आहे माझ्याकडे एक मिनी मंगळसूत्र. सर्वात आधी हे जे मिनी मंगळसूत्र आहे तर हे बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे. खूप आणि खूप कमी प्राईजमध्ये मी तुमच्यापर्यंत ह्या वस्तू पोहोचवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला ऑर्डर करा. आणि वरती स्क्रीनवर मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर मला मेसेज करा आवडल्यास. तर ह्या मंगळसूत्राची प्राईज आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपये, म्हणजे एकशे पन्नास रुपयामध्ये मी तुमच्यापर्यंत हे मंगळसूत्र आणलेलं आहे. बघा किती सुंदर आणि अप्रतिम अशी डिझाईन आहे याची. हे बघा, जवळून बघा किती सुंदर आहे. पेंडंट पण किती सुंदर आहे याचं. खूप छान मंगळसूत्र आहे हे. खरोखर तुमच्या तुमच्या गळ्यामध्ये खूप सुंदर दिसणार आहे. आणि त्यानंतर आहे माझ्याकडे लॉंग मंगळसूत्र, जे मी डेली व्हिडिओमध्ये घालत असते असे माझ्याकडे आहे ते मंगळसूत्र. हे पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. हे बघा किती सुंदर असं मंगळसूत्र आहे. हे पण असं लॉंग मंगळसूत्र आहे हे. हे बघा असं. आणि ह्या मंगळसूत्राची पण किंमत फक्त दोनशे रुपये आहे. तर तुम्हाला आवडल्यास प्लीज मला ऑर्डर करा, मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. खूप सुंदर मंगळसूत्र दिसते हे गळ्यामध्ये घातल्यानंतर. आणि आणखी एक मंगळसूत्र आहे ते माझ्याकडे, जे मी माझ्या स्वतःच्या गळ्यामध्ये घातलेलं आहे, ते म्हणजे हे मंगळसूत्र. आणि हे फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे. खूप सुंदर दिसते गळ्यामध्ये घातलेलं. हे तुम्ही आपल्या फेस्टिवलच्या वेळेस पण घालू शकता, लग्नामध्ये, लग्न समारंभात पण घालू शकता आणि डेली यूज पण करू शकता. असं हे मंगळसूत्र आहे. खूप सुंदर दिसते हे बघा. हे पण फक्त दीडशे रुपयाला आहे, जास्त महाग नाही आहे. खूप स्वस्त आणि आणि मस्त तुमच्यापर्यंत मी मंगळसूत्र आणलेले आहे. प्लीज आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपल्याला मंगळसूत्रामध्ये घालायसाठी लागणारे जे पेंडन असतात ते पण आहेत माझ्याकडे. हे बघा, हे पेंडन आहे, हे पण फक्त पस्तीस रुपयाला आहे. छान दिसते, हे बघा जवळून खूप सुंदर दिसते. आणि असेच बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्हाला पेंडन पण बघायला मिळतील. आणि असे छान छान मंगळसूत्र ज्वेलरी बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तरच माझा सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्हाला असे छान छान सुंदर सुंदर अशा ज्वेलरी बघायला मिळणार. फार कमी प्राईजमध्ये आहे. आणि वरती जो स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि त्या मेसेजनुसार तुम्ही हे ऑर्डर करू शकता. मला ऑर्डर आल्यावर तुमच्यापर्यंत आठ दिवसात तुम्हाला ह्या ज्वेलरी पोहोचून जातील.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशी करता आणि करविता माझी या ठाईपणाची या वार्ता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे याचे पावावया पैल तीर तरणाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती भुली नाना न बांधवत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण घ्यावे मज घ्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानात हृदय प्रगटोपै. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भान भानुकोटि भास्वरं भवाज की जय. घालिंग लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाही. आज आहे पौर्णिमा आणि दर पौर्णिमेला मी अन्नपूर्णा मातेची अशा प्रकारे सेवा करत असते. तर गॅस शेगडीजवळ अन्नपूर्णा मातेची स्थापना करून मी अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करून स्थापना करते आणि अशा प्रकारे मस्त साध्यासुध्या पद्धतीने अन्नपूर्णा मातेची पूजा करते. आणि अन्नपूर्णा अन्नपूर्णा माता आणि आपल्या घरात भरभरून धनधान्य भरून राहावं आणि संपत्ती भरून राहावी यासाठी आपण ह्याकरिता आपण अन्नपूर्णा मातेची सेवा करत असतो, पूजा करत असतो. आणि माझ्या सर्व मैत्रिणींकडेच ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहेच. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता अन्नपूर्णा मातेची शुक्रवारी आणि दर पौर्णिमेला. आणि मी आता गॅस शेगडीवर आधी तुपाने स्वस्तिक काढून घेतलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकाचं बोट लावून पण स्वस्तिक काढून घेते आणि गॅस शेगडीच्या वर पण एक स्वस्तिक काढून घेते. असं मी प्रत्येक पौर्णिमेला करत असते. आणि शुक्रवारला जर शक्य झालं मला तर ते प तेव्हा पण मी करून घेते अशा प्रकारे सेवा. तर हे बघा, ही झाली आहे माझी अन्नपूर्णा मातेची सेवा, धूप दीप कापूर लावून.
अन्नपूर्णा देवी स्तोत्र. भगवती भवरोगात पीडितदुष्कृतो
आणि त्यानंतर मी तंत्रोक्त अन्नपूर्णा स्तोत्र पण म्हणून घेत असते आणि ऐश्वर्यदायक अन्नपूर्णा कवच हे सुद्धा म्हणते, कारण हे आणि हे दोन्हीही पण स्तोत्र इथे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
दुष्कलत्रो पदमेवानु यातं विलसन्मृतदृष्ट्या वीक्ष्य विभ्रान्तचित्तमे सकलभुवनमातस्त्राहि माम. ॐ नमस्ते.
स्वामी महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये हे सर्व स्तोत्र दिले आहे.
माहेश्वरी माश्रितकल्पवल्ली मह भवोच्छेदत करी भवानीम क्षुधार्तजायातन या धृत्पेतः सत्यामन्नापूर्णे शरणप्रपद्ये. दारिद्र्यदयावानलः दह्यमान पायव पायम्बपूर्ण गिरिराजकन्ये कृपाम्बुधे मच्चायत्मात्वदीये तत्त्वा पाद पदमार्तमार्पितचित्तवृत्तितः. श्री अन्नपूर्णा माता की जय. त्रैलोक्यरक्षण बस.
आणि त्यानंतर उंबरठा पूजन पण करून घेतलं. उंबरठा पूजनाचं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. तर मी अशा प्रकारे हळदीचं लेपन करून दर मंगळवारी आणि शुक्रवारी आणि पौर्णिमा किंवा अमावस्येला आणि सणासुदीला अशा प्रकारे उंबरठ्याचं लेपन करते आणि छान अशी रांगोळी काढून तिथे दीपधूपाने पूजा करते. त्यानंतर आखाडी म्हटलं की आपल्याकडे देवीची आरती नेण्याची ही एक प्रथा आहे. तर देवीच्या मंदिरामध्ये आरती नैवेद्य घेऊन जाण्याची ही पद्धत आहे, ती मी आज पूर्ण करत आहे. अशा प्रकारे इथे देवीचं आमच्या घराच्या बाजूलाच एक छोटंसं छान असं मंदिर आहे मस्तपैकी. त्या मंदिरामध्ये मी, दिशा आणि गौरी आम्ही तिघी पण आणि केदार आम्ही सर्व तिघं चौघंही इथे मंदिरामध्ये गेलो. आणि मंदिरामध्ये आखाडी असल्यामुळे खूप गर्दी होती महिलांची. सर्व महिला इथे आरती घेऊन आलेल्या होत्या, पूजा करत होत्या. मग आम्ही पण नंबर लावला आणि आमचा नंबर लागल्यानंतर आम्ही पण इथे देवीची अशा प्रकारे पूजा करून घेतली पूर्ण. आणि नैवेद्य पण ठेवून घेतले. नैवेद्य, दीप, धूप सर्व जी आपली पंचोपचारे पूजा असते, आपण ज्या पद्धतीने देवी मातेची पूजा करतो त्याप्रमाणे इथे मी पूजा करून घेतलेली आहे. तर हे बघा अशी, आणि गर्दी असल्यामुळे थोडीशी पूजा फास्टच करावी लागली, घाई गडबड खूप होती. आणि जो मी घरी स्वयंपाक केलेला होता पूर्ण आखाडीचा, तर सर्व स्वयंपाक मी इथे नैवेद्यावर काढून आणला आणि तो देवीसमोर अर्पण केला देवी मातेला. आणि अशा प्रकारे सात दिव्यांची आरती लावून मी इथे पूजा केली आणि कापूर धूप दीप लावला, सर्वांना कापूर दिला आणि देवीला आशीर्वाद मागितला की मुलाबाळांना सुखी ठेव, निरोगी ठेव आणि त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. त्यानंतर मग आम्ही इथे मंदिराच्या बाहेर आल्यानंतर नारळ पण फोडून घ्यायचं होतं.
तर इथे झाडा इथे आहे पिंपळाचं झाड. आम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केली आणि सर्व पिंड्या वगैरे आणून ठेवलेल्या होत्या, ज्या इतर लोकांनी ज्यांच्याकडे अशा मोठ्या पिंडी वगैरे बनवलेल्या असतात, तर मग ते देवा न पुजता इथे आणतात, झाडाखाली मंदिरात ठेवून देतात. तर अशा प्रकारे आम्ही त्याही पिंडींची पूजा केली आणि देवाला प्रार्थना केली की सर्वांना सुखी ठेव देवा, सर्वांना सुख समृद्धी दे आणि सर्वांना निरोगी आरु आयु आरोग्य दे. कारण ह्या जीवनामध्ये, ह्या जगामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निरोगी आयु आरोग्य आहे. आयुष्य जगणं खूप कठीण आहे. निरोगी ह्या सर्व गोष्टी मागणे खूप महत्त्वाचं आहे देवाला सर्वात आधी तर. आणि ह्याच मागणीकरिता आपली ही जी आखाडीची पूजा आहे ही जुन्या काळापासून आपले पूर्वजांपासून ही पूजा केली जाते अशा प्रकारे देवी मातेची. तर मी पण इथे अशी पूजा करायला आलेली होती. आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी सर्व स्क्रीनवर माझे फोटो दिलेले आहेत मंगळसूत्राचे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ऑर्डर करा.